नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं it's family टाईममध्ये मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याचेथालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण थालीपीठ करतो, पण एकतर ते तुटतात किंवा क्रिस्पी होत नाही. तर आज आपण साबुदाण्याचेथालीपीठ न तुटता तसंच ते क्रिस्पी कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी एक वाटी रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला आहे. जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर तीन ते चार तास भिजवून घेतला तरी चालेल. यानंतर दोन उकळलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतली आहे. आता जे उकळलेले बटाटे घेतले होते ते हाताने थोडेसे कुस्करून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यात आपण भिजवलेला साबुदाणा टाकणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेणार आहोत, जेणेकरून थालीपीठ थापताना तुटत नाही. आता यात कुस्करलेला बटाटा टाकायचा आहे. भाजलेले शेंगदाणे त्याची साल काढून घेतलेली आहे. हिरवी मिरची. आता हे सगळं मिक्सरमध्ये छान भरड असं दळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता छान भरड असं दळून झालेलं आहे. यामुळे थालीपीठ छान बाइंडिंग थालीपीठचं छान बाइंडिंग तयार होतं आणि जेव्हा आपण हे थापतो तेव्हा ते तुटत नाही. आता हे सगळं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता सगळं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यानंतर मी इथे जिरे जिरेची पूड टाकते. जर तुमच्याकडे अख्खं जिरं असेल तर याआधी आपण जे मिक्सरमध्ये दळून घेतलं त्यातच टाकलं तरी चालेल. आता यानंतर मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थालीपीठचं पीठही छान तयार झालेलं आहे. आता यानंतर कमी गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. आपण सगळे थालीपीठ कमी गॅसवरच करणार आहोत. आता मी इथे एक कपडा ठेवला आहे, त्यावर पाट ठेवला आहे. आता इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्यावर आपण साबुदाण्याचेथालीपीठ थापणार आहोत. आता त्या कागदाला खालून आणि त्याच्या वरच्या साईडने तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ याला चिकटणार नाही.
आता अशा प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण जे थालीपीठचं पीठ केलं होतं त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता थालीपीठ थापताना असं साईडने तुटतं, मग ते आपण बोटांनी छान दाबून दाबून त्याला गोल आकार देणार आहोत. आता तुम्ही बघू शकता जेव्हा थापतो तेव्हा साईडला फुटतं, हेच आपण हाताने छान त्याला चिकटवून थापायचं आहे वरती. शक्यतो जेवढं आपल्याला बारीक करता येईल तेवढं बारीक करायचं आहे. आता हे थोडं मिक्सरमध्ये फिरून घेतल्यामुळे त्याला बाइंडिंग छान येते आणि अख्खे साबुदाणे नसल्यामुळे ते तुटत नाही. आता अशा प्रकारे छान जेवढं गोल करता येईल तेवढं गोल करणार आहे आणि जे साईडला फुटलं आहे ते आपण दुसऱ्या हाताने त्याला दाबून देणार आहोत. तर अशा प्रकारे सगळं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता थालीपीठ छान थापून झालेलं आहे. आता आपण हा पॅनवर टाकणार आहोत. त्याआधी आता यावर मी तूप टाकते. आता तूप छान पसरवून घ्यायचं आहे. आता यावर आपण जे थालीपीठ थापलं होतं ते टाकायचं आहे. अलगद असं उचलायचं आहे. आता हा थालीपीठ कमी गॅसवरच आपण छान गरम करणार आहे, भाजणार आहे. जोपर्यंत तो स्वतःहून कडा सोडत नाही तोपर्यंत या थालीपीठला तसंच राहू द्यायचं आहे. त्यामुळे तो क्रिस्पी होतो आणि तुटत नाही. आता एक साईड छान भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान त्याला कलर आलेला आहे. आता दुसऱ्याही साईडने तूप टाकून छान भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच हा थालीपीठ पूर्ण दाबून दाबून भाजायचा आहे, जेणेकरून तो सगळ्या बाजूने शिजतो आणि क्रिस्पी होतो. आता परत मी साईड पलटवून देणार आहे. तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे. आता याला वेळ खूप लागतो, पण आपले साबुदाण्याचेथालीपीठ खूप छान होतात. आता तो आपला पहिला थालीपीठ होत होता तोवर मी इथे दुसराही थापून घेतलेला आहे. आता असं दोन ते तीन वेळा पलटून आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे थे थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून झाल्यावर परत दुसरा थालीपीठ पॅनवर टाकून घ्यायचा आहे. परत तसंच वरून तूप टाकून परत हाही दोघं बाजूंनी छान भाजून घ्यायचा आहे. आता थालीपीठ तयार आहेत. आता हे थालीपीठ मी गोड दह्यासोबत सर्व केलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.